नमस्कार मित्रांनो, माझं नाव मंगेश आहे. ही गोष्ट त्यावेळेची आहे जेव्हा माझं घरी कोणीच नव्हतं. मी आणि माझी बायको होती. माझी बायको तसं माझ्यावर प्रेम करायची नाही. मग आमच्या लग्नाला एक वर्ष होऊन गेलं होतं, मात्र नवरा बायकोसारखं आमच्यामध्ये काहीसुद्धा नव्हतं. कारण की माझी बायको पहिल्यापासून दुसऱ्या व्यक्तीसोबत प्रेम करायची. मी नात्यातल्याच मुलीसोबत लग्न केलं होतं. घरच्यांची ओळखीवर माझं लग्न झालं, पण आमच्यात नवरा बायकोसारखं काहीच नव्हतं. आम्ही एकमेकांच्या खूप जवळ होतो, पण तसं जवळ नव्हतो. पण एक दिवशी असं झालं की सगळंच बदललं. घरातील सगळेच बाहेर गेले होते. मी नुकतंच कामावरून दमून थकून घरी आलो होतो. त्यावेळेस बायकोने माझ्यासोबत काय केलं आणि आमच्यामध्ये काय घडलं ती सगळी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव मंगेश आहे. साधारणतः मी तिशीतला आहे. अगदी तरुण, दिसायला पण ठीकठाक आहे. घरची परिस्थिती पण खूप चांगली आहे. मला नोकरी पण आहे. मी दिवसभर कामामध्ये असायचो आणि संध्याकाळी घरी यायचो. पण घरी आल्यानंतर काहीच ठीक नव्हतं. माझी बायको नेहमीच भांडण काढायची. ती माझ्या मामाचीच मुलगी होती आणि नात्यातल्याच मुलीशी लग्न केलं होतं. मला ती खूप आवडायची आणि घरच्यांना पण तिच्याविषयी माहिती होतं. पहिल्यापासून आम्ही सोबत राहिलो होतो. सुरुवातीला ती लग्नाला नकोच म्हणत होती, पण आमच्या घरच्यांनी खूप तिला समजवलं आणि सगळ्याच्या संमतीने आमचं लग्न झालं. लग्न खूपच थाटामाटात झालं होतं. लग्नाची पहिली रात्रसुद्धा होती. मी तर खूप आनंदी होतो. ती माझ्यापेक्षा खूप देखणी आणि सुंदर होती. मी तर माझं नशीबच समजायचो की तिच्यासोबत मला लग्न लावायचं. माझ्या बायकोचं नाव नेहा होतं. आमचं घरामध्ये सगळं व्यवस्थित होतं. लग्नाच्या पहिल्या रात्री तिने मला सांगितलं आणि ते ऐकून मी आश्चर्यचकितच झालो. सगळे नातेवाईक, पाहुणे रावळे आता गेले होते. घरी पण सगळी आवरावर झाली होती. मी 2-3 दिवसानंतर कामावरती जाणार होतो. कामावरून सुट्टी घेतलेले साधारणतः 10 ते 15 दिवस होऊन गेले होते. आता कामावर पण जायचं आहे. त्या दिवशी घरातील सगळं शांत वातावरण होतं. मी खूप आनंदी होतो. मी बायकोच्या बेडरूममध्ये गेलो. ती तिथेच माझी वाट पाहत होती. काही बोलत नव्हती म्हणून मी जवळ गेलो.
पण काही करण्याच्या आधीच तिने मला थांबवलं आणि म्हटली, ऐका ना माझं. मी म्हटलं की बोल. आम्ही एकमेकांना आधी आरतुर बोलत होतो, पण आता ती मला आवाजाव बोलत होती. तिचे शब्द माझ्या कानी जरी पडले तरी माझं मन अगदी बहरून चाललं होतं. ती म्हटली की तुम्हाला कसं सांगू, ही गोष्ट मी खरी आधीच सांगायला पाहिजे होती, पण मी तुम्हाला ती गोष्ट सांगू शकले नाही. मी म्हटलं, कोणती गोष्ट? मला काय एवढं माहीत नव्हतं. त्यावेळेस ती म्हटली की खरं सांगायचं म्हटलं की मला तर तुम्ही तसे आवडत नाही, म्हणजे तसं नाही, पण मी तुम्हाला एक नवरा म्हणून कशी स्वीकारू? मी म्हटलं, का, काय झालं? त्यावेळेस ती म्हटली, माझं तुमच्यावर कधीच प्रेम नव्हतं, मला दुसरा व्यक्ती आवडत होता, पण घरच्यांनी माझं लग्न तुमच्याशी लावून दिलं. हे ऐकून मी आश्चर्यचकित झालो. ती म्हटली, मला तुमच्याशी लग्नच करायचं नव्हतं, पण आमच्या घरचे आणि तुमच्या घरचे ऐकायलाच तयार नव्हते. मी सांगण्याचा घरी प्रयत्नसुद्धा केला, पण माझ्या घरच्यांनी मलाच ओरडले. हे ऐकून मी तर आश्चर्यचकित झालो. पुढे काय बोलू आणि काय नको हे माझी मला सुचत नव्हतं. मी फक्त स्तब्ध होतो. ती म्हटली की आपण काहीच नको करायला, मी काही दिवसानंतर माझ्या माहेरी जाणार आहे. त्यावेळेस मी मग शांतच बसलो. मी म्हटलं, तू आधीच सांगायला पाहिजे होतं मला, तरी सगळं व्यवस्थित झालं असतं, तुझ्या मनाच्या विरुद्ध नसतं झालं. ती सांगता सांगता रडू लागली आणि मला खूप वाईट वाटलं. मी काहीच बोललो नाही. त्या रात्री मला रात्रभर झोपच नाही आली. ती तिच्याच नादात. तिथून पुढे रोज घरच्यांच्या समोर आम्ही असं वागायचो की आमच्यात खूप काही होतं आहे. पण असेच दिवसांवरून दिवस निघून चालले होते. मी पण आता तिला जास्त करून इग्नोरच करण्याचा प्रयत्न करायचो. जेवढं तिला एकटं राहायचं आहे तेवढं ठेवण्याचा मी प्रयत्न करत होतो. पण एक दिवशी मी मित्रांसोबत बाहेर गेलो होतो. रात्रभर मी तिकडेच थांबलो होतो आणि संध्याकाळीला घरी खूप उशीर पण झाला होता. माझे घरचे फोनवरती फोन करत होते. काही माहीत ती पण फोन करत होती, पण मी कोणाचाच फोन उचलले नाहीत. मला तिच्यासोबत आता राहायचं नाही हे मी ठरवलं होतं. एक वर्ष झालं आम्ही अगदी जवळसुद्धा आलो नव्हतो. मी अगदी तिला स्पर्शसुद्धा केला नव्हता. घराच्या त्या खोलीच्या बाहेर आम्ही सगळ्यांना नॉर्मलच वाटायचो, पण आतमध्ये आमच्यात असं काहीच नव्हतं. एक वर्ष माझं मन मी इतकं कठोर केलं होतं की मला तिचं वागणंसुद्धा आवडत नव्हतं. ती जवळ जरी आली तरी मला कसं तरी होऊन गेलं होतं. त्या दिवशी मी मित्रांसोबत बाहेर होतो. 2 दिवस मी मित्रांसोबत ट्रिपला गेलो होतो. खूप दमून पहाटे घरी आलो. खूप कंटाळा पण आला होता. दुसऱ्या दिवशी घरातले बाहेर जाणार होते.
परगावी. मी आणि माझी बायको नेहा आम्ही दोघंच होतो. मी येऊन झोपलो होतो. सकाळी उठायला उशीर झाला आणि चांगलेच दुपार झाले. उठल्यानंतर फ्रेश होण्यासाठी मी तयारी करू लागलो. आधी मी दात वगैरे घासले आणि माझे कपडे घ्यायला गेलो, पण मोबाईलच्या नादात मी तसाच गेलो आणि आंघोळ करू लागलो. आंघोळ झाल्यानंतर मला समजलं की मी माझा टॉवेल आणि कपडे तर रूममध्येच विसरलो. आमची बाहेर आंघोळीची असलेली सोय आहे. बाहेर बाथरूम असल्यामुळे तिकडेच आंघोळ करावी लागते, पण मी विसरलो होतो. आता असं तरी कसं मी जाणार, म्हणून त्यावेळेस मी अगदी नाईलाजाने तिला हाक मारला, नेहा माझे कपडे आतमध्ये आहेत, तर तेवढा टॉवेल देशील का आणून? असं म्हटल्यानंतर ती कामात होती, तरी पण तिने मी आवाज दिल्यानंतर टॉवेल घेऊन माझ्यापर्यंत आली आणि मला टॉवेल देत होती. मी तिच्याकडे पाहिलं नाही आणि हात पुढे केला आणि टॉवेल घेतलं. मी माझं अंग कोरडं करत होतो. अचानक माझी नजर समोर गेली तर ती तिथेच उभी होती. ती मला पाहत होती. तिने वेगळ्याच प्रकारे मला पाहत होती. तिच्या नजरेमध्ये तो व्याकुळपणा मला जाणवत होता. जणू काही तिला कशाची आस लागली होती, ओढच लागली होती तिला. मी तिला पाहून खूप लाजलो आणि माझं तोंड फिरवलं आणि म्हटलं की नाही, मला आता काय पाहिजे. त्यावेळेस ती थोडीशी भानावर आली आणि म्हटली बर, आणि तिथून निघून गेली. तिथून निघून गेल्यानंतर मी पण फ्रेश झालो, रूममध्ये आलो, कपडे वगैरे घातले आणि पुन्हा बेडवरतीच अगदीच बेडला टेकून मोबाईल पाहत बसलो. मी निवांत बसलो होतो. त्यावेळेस ती आली आणि म्हटली की जेवण करा. मी काही बोललो नाही, मोबाईलमध्येच होतो. त्यावेळेस ती म्हटली की ऐकताय ना? मी नुसतं हुंकार दिला हो म्हणून. ती म्हटली की या, मी वाढते जेवण. मला तर खरं जेवण पण करायचं नव्हतं. मित्रांसोबत रात्री मी थोडंसं जास्त झालं होतं असं मला वाटत होतं. जेवायला कसं तरी नाईलाजाने मी उठलो आणि जेवण करण्यासाठी गेलो. जेवायला बसलो त्यावेळेस ती माझ्यासमोरच होती. खाली मान घालून मी जेवता जेवता ती माझ्यासमोर होती. आज नेहमीपेक्षा तिचं रुपडं बदललं होतं. तिने वेगळी साडी घातली होती. ती साडी आमच्या लग्नातली होती. एका वर्षानंतर तिने ती साडी घातली होती. मी थोडासा आश्चर्यचकित होतो आणि तिने का बरं साडी घातली असेल? लग्नातली साडी तिने एक वर्ष झालं अगदी काढलीसुद्धा नाही आणि घातलीसुद्धा नाही.
मला समजत नव्हतं. जेवता जेवता तिने मला ताट वाढलं. मी खाली मान घालत एका हाताने मोबाईल पाहत होतो आणि दुसऱ्या हाताने जेवण करत होतो. त्यावेळेस जेवणाचा एक घास घेतला आणि मला ठसका लागला. जेवणात मोबाईलच्या नादात मला ठसका लागल्यामुळे माझ्या डोळ्यातून पाणी आलं. तसं तिने लगेच हातामध्ये माझ्या भरलेला ग्लास दिला आणि म्हटली, पाणी घ्या. घाईमध्ये ते मी पाणी पिलं आणि मी थोडासा लाजलो. म्हटलं नको. मी लगेच हात खाली घेतला, पण तोपर्यंत मी ग्लास अर्धा केला होता. तो सगळं पाणी मी पिलं. मी तर तिला म्हटलं होतं तुझ्या हातून पाणी पण नाही पिणार, पण मी आता चक्क जेवण आणि तिच्या हातचं पाणी पण पिलं होतं. कारण की एका वर्षामध्ये मी एवढा तिचा तिरस्कार करत होतो. पण त्यावेळेस ती म्हटली की रात्री तुम्हाला जास्त झाली वाटतं. मी म्हटलं की का, मी नाही घेत तसलं काही. त्यावेळेस ती म्हटली की हो, जास्त झाली होती, कारण की तुम्ही पहाटे घरी आलात आणि झोपला, पण झोपेमध्ये खूप काही म्हणत होता. मी म्हटलं कुठे काय म्हणत होतो? त्यावेळेस ती म्हटली की तुम्ही मला आवाज देत होता आणि मला समजलं की तुम्ही मला किती जीव लावता ते, सारखं माझंच नाव तुमच्या तोंडात होतं. मी तुम्हाला एका वर्षात खूपच त्रास दिला. मी तुमची लग्नाची बायको असून पण तुमच्यासाठी मी अगदीच पोरकी झाले. तुम्हाला ते सुख कधीच दिले नाही मी बायकोचं, आणि नेहमी मी तुम्हाला काही गोष्टींपासून लांब ठेवलं. पण खरंच मला चुकलं माझं, मी तसं नव्हतं करायला पाहिजे होतं. कारण की मीच ह्या आशेमध्ये होते की मी दुसऱ्या व्यक्तीसोबत प्रेम करते, पण मी हे चुकले आणि विसरले की खरं तुम्ही माझ्यावर प्रेम करता. मला तुम्ही अजून पण तसंच आवडता, पण ह्या काही मधल्या काळामध्ये मला तुमच्याशिवाय जगणंच मुश्किल झालं आहे. माझं पण तुमच्यावर खूप मन आलं आहे. मला तुम्ही पाहिजे. मी आता सगळं जुन्या गोष्टी विसरून मी पुन्हा नव्याने तुमच्या प्रेमात पडले. हे ऐकून मी आश्चर्यचकित झालो. तिच्या चेहऱ्यावरून तिच्या बोलण्यातला तो खरापणा आणि तिची जाणीव मला दिसत होती. तिचे डोळे भरले होते आणि ती म्हटली की मला असं नका करत जाऊ, कारण की मला फक्त तुम्ही हवे आहात. इतक्या दिवस मी मात्र तुमच्यापासून लांब लांब होत होते, पण मला आता कळून चुकलं की तुम्हीच आहात ते जे मला सुख देऊ शकता. हे ऐकून मी आश्चर्यचकित झालो होतो की नक्की ती खरं म्हणते की काय.
पण मला आधीपेक्षा तिच्या बोलण्यामध्ये खूप फरक वाटत होता. त्यावेळेस माझं जेवण झालं आणि मी रूममध्ये गेलो. मी तिला जास्त काही बोललेच नाही. पुन्हा मी मोबाईल पाहत होतो. येऊन शेजारी बसली आणि बोला ना, मी चुकले म्हणते ना तुम्हाला, असं म्हणून ती माफी मागत होते. मी तुमच्याशी खरं प्रेम करते, त्यामुळे मला तुम्हाला खरं सांगायचं होतं, पण आता मी नाही राहू शकत तुमच्याशिवाय. मला तिचं काहीसुद्धा ऐकायचं नव्हतं. त्यावेळेस तिने विनंती केली आणि म्हटली की मी तुमच्या पाया पडते. ती खाली बसली आणि माझ्या पायाशेजारी रडू लागली. मी म्हटलं की काय करते हे? त्यावेळेस तिचे डोळे भरले होते. ओक्साबोक्सी ती रडू लागली. मी तिला जवळ बसवलं आणि म्हटलं की काय म्हणतेस सांग. त्यावेळेस मी म्हटलं की पण तू मला पसंत करत नव्हते ना? हो, आधी नव्हते करत, पण आता मनापासून माझं फक्त मन तुमच्यात अडकले. मी आश्चर्यचकित झालो होतो. त्यावेळेस ती म्हटली की हो, आज मला काही पण करून तुम्हाला ही गोष्ट बोलायचीच होती, म्हणून मी ही पहिली साडी घातली आपल्या लग्नाची. ज्या दिवशी आपली मधुचंद्राची रात्र होती त्या दिवशी मी तुम्हाला नकार दिला आणि तुमचं मन खूपच दुखवलं. पण आज मी ही नवीन साडी घातली कारण की मला आजपासून पुन्हा माझा संसार चालू करायचा आहे आणि सुरुवात करायची आहे. मी तुमची बायको आहे, तुम्हाला जे पाहिजे ते मी सगळं देईन सुख, फक्त मला असं वेगळं करू नका. हे ऐकून मी आश्चर्यचकित झालो. क्षणात मी काही म्हणायच्या आधी ती माझ्या गळ्यात पडली आणि रडू लागली. मला पण आता राहवलं नाही. मी पण तिला जवळ घेतलं आणि मी पण अगदी माझे डोळे भरून आले. आम्ही एकमेकांच्या मिठीमध्ये होतो आणि सगळं जुनं विसरून आम्ही पुन्हा सुरुवात करू लागलो होतो. मी तिच्याकडे पाहिलं, तिचे रसाळ आणि गुलाबी ओठ, त्याच्यावर माझे ओठ टेकवले आणि मी तिला सुख देऊ लागलो. माझ्यापेक्षा जास्त तर तिलाच घाई होती असं वाटत होतं. जणू काही इतक्या दिवस दोघे पण आसुसलो होतो एकमेकांच्या भेटीला, तसेच आमचे दोघांचे हाल सुरू झाले. वेड्यासारखं मी तिला प्रेम करू लागलो आणि ती पण वेडीपिशी झाली. एकावर एक असे त्या दिवशी दिवसभर आम्ही एकमेकांच्या सुखात सुखावून गेलो. दिवसभर आम्ही एकमेकांना खूप प्रेम केलं. एकमेकांच्या भावना चांगल्याच आम्ही रिकाम्या केल्या. त्या दिवशी आम्हाला चैनच पडला नाही आणि तिथून पुढे मग आम्ही नियमितपणे एकमेकांना आनंद देऊ लागलो. आता रात्र कधी होते आणि सकाळ कधी होते हे समजतसुद्धा नाही. एका वर्षानंतर का होईना माझी बायको मला भेटली, त्याचा आनंद आजपर्यंत आहे. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.